नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज मी डोक्याला लावायचं तेल दाखवते. त्याच्यामध्ये काय काय घालायचं, काय करायचं. हे बघा, हे आहेत तीन दिवसापूर्वीपासून ठेवलेली फुलं आहेत जास्वंदीची. हे गुलाबाचे पण दोन होते ते ठेवले. हे चापाचं आहे, कढीपत्ता, कोथमीर, हे आवळा आहे, सुका आवळा. हा ओवा थोडासा एक चमचा घेतला आहे, मोहरी एक चमचा घेतला आहे, मेथी दाणे घेतलेत आणि गावचे तीळ घेतलेत. हे काळे तीळ, ह्याला तेल खूप असतं. हे आहे ना, आता मी कुटणार चांगलं. हे एक, दोन, तीन, चार, पाच आणि ही कोथिंबीर सहा. हे असे चांगले कुटणार आणि ह्या लोखंडी कढईमध्ये थोडंसं पहिलं तेल टाकणार. हे तेल पॅराशूट, हे तेल टाकणार आणि थोडंसं भाजणार हे मसाले कुटलेले, आणि नंतर फुलं टाकणार, कढीपत्ता टाकणार आणि चांगलं उकळून उकळून देणार आणि मग गार करून बॉटलमध्ये भरून ठेवणार. कोणाला बनवायचं असेल तर बनवा. पॅराशूट तेल, जास्वंदाची फुलं, चाफा, गुलाब, कढीपत्ता, हे कोथमीर, हे आवळा, हे हे मेथीदाणे, तीळ थोडेसे कुटणार आता मी. हे कुटलं चांगलं. टाकायचं. थोडंसं हे उकळून उकळून घ्यायचं मस्तपैकी छान. कलर बघा कसा आला खोबरेल तेलाला, थोडासा ग्रीन कलर आला ना, एक नंबर डोक्याला लावायला. वास तर किती मस्त येतोय. जास्वंदाचे फुलं, चाफ्याचं, गुलाबाचं, त्याच्यामुळे वास खूप छान येतो याचा.
असं बनवायचं, गार करायचं, बॉटलमध्ये भरायचं, लावायचं दोन दिवसानंतर. हे बघा कसं मस्त तेल झाले रात्रभर ठेवल्यामुळं, है ना. आता सगळं गाळून काढणार आणि हे बॉटल मी भरणार. ह्या बॉटलमध्ये भरलं नाही पण लावाय छान येतं केसांना, हात तेलकट होत नाही ते असं. खाली कचरा थोडा दिसतो ना, ते हे होल आहेत ना, ह्याच्यात अडकतो कचरा, म्हणून चांगलं थं थांबवून द्यायचं, नंतर भरायचं बॉटल. बघा बनवून तेल हे कसं वाटतंय ते सांगा. मस्त केस केस आहेत ना, मग एकदम नरम होता, डँड्रफ जातो. बाय. कसं वाटलं तेल? मस्त ना? हे बघा बॉटलमध्ये भरल्यामुळं लावता मस्त येतं, मुळांना लागतं तेल. हे असं दाबले ना बॉटल पाठवून पुढे प तेल येतं व्यवस्थित, हात तेलकट होत नाही, काय नाही झोपायच्या वेळेला. धन्यवाद.